नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून आपण लाईव्ह करतोय. दोन दिवसापासून आपला प्रवास आता तिसऱ्या टप्प्यात आलेला आहे. पहिला टप्पा आपण वरोरा येथील आनंदवन बघितलं. दुसऱ्या टप्प्यात ताडोबा अभयारण्यामध्ये आपण जंगल सफारी केली आणि आता तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण सोमनाथ, सकाळी सोमनाथ दर्शन केलं. सकाळी सोमनाथ दर्शन केलं. ठीक आहे, सोमनाथ दर्शन केलं आणि आता आपण सोमनाथ नंतर रामटेक येथे जात आहे. सध्या आम्ही सोमनाथ दर्शन करून मूल, सिंदेवाही, नागभीड, भिवापूर, उमरेड आणि उमरेडहून आता कुही मार्गे, कुही कामठी किंवा कुही या मार्गे रामटेक जात आहे. आणि रामटेकमध्ये सुद्धा आपण राम मंदिर आहे, अशी आख्यायिका आहे का तिथं राम, प्रभू श्रीराम आले होते किंवा त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी रामटेक आहे. तर त्या रामटेकचं दर्शन सुद्धा आपण आपण घेणारच आहोत. पण सोबतच आता सोमनाथ बद्दल थोडं सांगायचं होतं. सोमनाथ प्रकल्प हा खूप छान प्रकल्प आहे. तिथे गडगडेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि या मंदिरापाशीच एक धबधबा आहे, वॉटरफॉल आहे. उन्हाळ्यात सुद्धा तो धबधबा सुरू आहे आणि तिथं गायमुख आहे, गायमुखामधून सुद्धा झरा वाहतो आहे.
विशेष म्हणजे सोमनाथचा विशेष सांगायचं म्हणजे या सोमनाथमध्ये बारा, मी काल दोनशे एकरचा एरिया सोमनाथचा सांगितला होता, पण तो बाराशे एकरवर सोमनाथ ही एक पसरलेला प्रकल्प आहे. यामध्ये सहा ते सात प्रकल्प आहे आणि तिथे गावाचे गाव बसलेले आहे. लेप्रोसिस आजाराने जे त्रस्त रुग्ण आहे त्या रुग्णांची सेवा तिथं केली जाते. सेवाच केली जात नाही, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षणच दिलं जात नाही तर त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला जातं. रोजगारच उपलब्ध करून दिला जात नाही तर त्यांना त्यांचा विवाह सुद्धा तिथे लावून देण्याची प्रथा आहे. लेप्रोसिस पासून ज्या रुग्णांना लेप्रोसिस झालेला आहे त्या रुग्णांना नातेवाईक हे ऍक्सेप्ट करत नाही, त्यांना दूर लोटतात. अशी परिस्थिती असताना सोमनाथमध्ये काही जोडपे असे आहेत की त्या लेप्रोसिस झाल्यावरही त्यांना सामान्य मुलींनी लग्नासाठी होकार दिला आणि सामान्य मुलींनी त्या लेप्रोसिस रुग्णासोबत लग्न केले आणि त्यांची सेवा आज ते करीत आहे. खूप छान प्रकल्प आहे. त्या रोजगार दिलेला आहे, प्रत्येकावर जबाबदारी दिलेली आहे, त्या जबाबदारीचे पालन ते करत असतात. संस्थेला शेती आहे, त्या शेतीच्या माध्यमातून जे रुग्ण आहेत ते शेती करून काही रुग्ण हे त्या पिकाची रक्षण करतात आणि त्या बदलात त्यांना तिथे जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि त्यांना रोजगार सुद्धा.